संरक्षण दिन महसूल विभागाने केला साजरा. ग्राहक संरक्षण समितीचे सर्व पदाधिकारी राजेश भोसले, दत्ताभाऊ मिरकले, शिवाजीराव पेठे, शेख मेहताब, पत्रकार शकील देशमुख, तहसीलदार गोविंद पेद्देवाड, नायब तहसीलदार लालासाहेब कांबळे, तानाजी यादव, भगवान गवळी, पुरवठा विभागाचे नायब तहसीलदार भीमराव झुमडे, गोडाऊन कीपर विवेक पाटोदकर, सुधीर गायकवाड, हनुमंते पांडुरंग व महावितरणचे रजिस्ट्रारचे सर्व कार्यालयीन प्रमुख, चेअरमन, संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सर्व गावचे चेअरमन, विद्यार्थी अनंतपाळ नूतन विद्यालयाचे. यावेळी अनंतपाळ नूतन विद्यालयाचे प्राचार्य
की आमच्या वडिलांनी असं असं सोयाबीनची बॅग आणली होती आणि ती बॅग वापरली नाही, त्याची आम्हाला नुकसान भरपाई द्यावी.
मदलापुरे सर व शिक्षक यांची प्रमुख उपस्थिती होती.
मग ती नुकसान भरपाई आम्ही तुम्हाला केव्हा देऊ? ज्यावेळेस तुमच्याकडे त्या सोयाबीनच्या पक्की पावती त्या दुकानदाराची असेल त्याच वेळेस आम्ही तुम्हाला त्याची भरपाई मिळवून देऊ, अन्यथा होणार नाही.
यावेळी ग्राहक संरक्षण समितीचे दत्ताभाऊ मिरकले, राजेश भोसले यांनी सखोल असं मार्गदर्शन केलं.
मग या ठिकाणी लक्षात ठेवायचं, समजा तुमच्या आईने एखाद्या सोनाराकडून लाख रुपयाचं सोनं घेतलं, सोनं काय भाव आहे? 1 लाख रुपये तोळा. पावती घेतली नाही आईनं, कशामुळे कच्ची पावती घेतली नाही? त्याला जीएसटीचं बिल मागितलं, जीएसटी थोडासा जास्त लागतो म्हणून तुमच्या आईने जीएसटीचं बिल घेतलं नाही, बरोबर आहे? आणि त्या सोनारानं समजा तुम्हाला फसवलं, डुप्लिकेट आईला सोनं दिलं, तुमच्याकडे पावती नसेल तर काय होईल त्याच्यामध्ये? काही होणार नाही. तुम्ही ते सोनं खरेदी केलं हे सिद्धच होणार नाही. मग तुमच्या आईकडं एक गोष्ट जर आणली तर तुम्ही त्यासोबत पावती आणायची. आता भेसळयुक्त दूध, तहसीलदार साहेब, हा एवढा मोठा विषय आहे की मी याला तुम्हाला टक्केवारी सहित किंवा आकड्यासहित सांगतोय. मतार साहेब, की आमच्या वडिलांनी असं असं सोयाबीनची बॅग आणली होती आणि ती बॅग वापरली नाही, त्याची आम्हाला नुकसान भरपाई द्यावी. मग ती नुकसान भरपाई आम्ही तुम्हाला केव्हा देऊ? ज्यावेळेस तुमच्याकडे त्या सोयाबीनच्या पक्की पावती त्या दुकानदाराची असेल त्याच वेळेस आम्ही तुम्हाला त्याची भरपाई मिळवून देऊ, अन्यथा होणार नाही. मग या ठिकाणी लक्षात ठेवायचं, समजा तुमच्या आईने एखाद्या सोनाराकडून लाख रुपयाचं सोनं घेतलं, सोनं काय भाव आहे? 1 लाख रुपये तोळा.